आज शेतकरी कामगार पक्षातील ज्येष्ठ नेते आदरणीय मात्रेकी आणि त्यांचे सुपुत्र प्रीतम मात्रे आणि त्यांच्या बरोबर या रायगड जिल्ह्यामधील पनवेल तालुका असेल उरण तालुका असेल सोपोली असेल किंवा त्याचबरोबर संपूर्ण रायगड जिल्ह्यामधल्या विविध तालुक्यांमध्ये गेली वर्षानुवर्ष शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून तळागाळातील प्रत्येक व्यक्ती ज्या असंख्य कार्यकर्त्यांची आणि पदाधिकाऱ्यांची नाळ जुळली होती ते सर्व कार्यकर्ते या दोघांच्या नेतृत्वामध्ये आज रायगड जिल्ह्याचे नेतृत्व आदरणीय लोकनेते ठाकूरजी आदरणीय प्रशांत ठाकूरजी आणि महेश बालदी सर्व मंडळी या सर्वांच्या नेतृत्वामध्ये नरेंद्र मोदीजी आणि महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी आणि महाराष्ट्र राज्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आदरणीय भवनकुळेजी आणि आज, आज संपर्क मंत्री म्हणून

राजकीय दृष्ट्या सुद्धा एकत्र आली पाहिजे आणि आज तो योग त्याला म्हणतात तो जुळला आणि आज या सर्व मंडळी त्यांच्या बरोबर असणाऱ्या सर्व सहकाऱ्यांबरोबर लोकप्रतिनिधींबरोबर आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आणि भारतीय जनता पार्टीचा महाराष्ट्राचा कार्याध्यक्ष म्हणून त्या सर्वांचं हे भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये खर

आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वातलं सरकार आणि महाराष्ट्रामध्ये आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र समस्या आहेत अडचणी आहेत त्या एकत्रपणे सोडवून आणि येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुका या भारतीय जनता पार्टीला एक चांगलं बळ येण्याने आलाय असं मला वाटतं त्यामुळे मी पुन्हा एकदा सर्वांच खूप खूप धन्यवाद देतो जय हिंद स्वराज्य